बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
राहाता येथील डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांना तत्पर उपचार मिळत असल्यानं त्यांना मोठा दिलासा मिळत असून हॉस्पिटलचं कामकाज उत्तम प्रकारचं असल्याचं मत सरला बेटाचे महंत हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराज यांनी व्यक्त केलं आहे. सरला बेटाचे महंत हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराज यांना उष्णतेमुळे त्रास जाणवू लागल्यानं ते बुधवारी राहाता येथील डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. डॉक्टर मैड यांनी आराम वाटण्यासाठी त्यांना ॲडमिट होण्याचा सल्ला दिला. बुधवारी व गुरुवारी हरिभक्तपरायण रामगिरी महाराज हे उपचार घेत असताना त्यांनी हॉस्पिटलबद्दल प्रतिक्रिया व्यक्त केली. डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार घेण्याकरता येणाऱ्या रुग्णांची उत्तम प्रकारे काळजी घेतली जाते. हॉस्पिटलमधील स्वच्छता चांगली असून येथील डॉक्टर्स, परिचारिका व कर्मचारी उपचार घेत असलेल्या रुग्णांची चांगल्या प्रकारे काळजी घेतात. रुग्णांना वेळेवर उपचार देऊन कर्मचारी वेळेचं योग्य नियोजन करून आपलं कामकाज उत्कृष्ट विशिष्टबद्ध करताना दिसत आहेत. हॉस्पिटलमध्ये औषधांचा कुठल्याही प्रकारचा दुर्गंध येत नाही. या ठिकाणी उपचार घेत असताना रुग्णांना आपल्या घरी असल्यासारखं वाटतं. डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथून जास्तीत जास्त रुग्ण लवकरात लवकर ठणठणीत बरे होऊन घरी जावे ही प्रभूचरणी प्रार्थना असल्याची भावना महंत रामगिरी महाराज यांनी उपचार घेत असताना व्यक्त केली. गुरुवारी सायंकाळी त्यांची तब्येत चांगली झाल्यानंतर त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. यावेळी डॉक्टर संतोष मैड व डॉक्टर आशुतोष मैड यांनी महंत रामगिरी महाराजांचा सत्कार करून त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी मधु महाराज, अशोकराव बोराडे तसेच हॉस्पिटलचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल आम्ही दोन कार्यक्रम करून आलो आणि थोडं अंग कसकस झाल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे आम्ही असा विचार केला, चला डॉक्टरांकडे आपण चेक करून थोडं मेडिसिन घेऊ. परंतु चेक केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की थोडा विकनेस आलेला आहे, आपण ॲडमिट झालेलं चांगलं राहील. तर या ठिकाणी कालपासून आम्ही ॲडमिट आहोत. सुविधा या ठिकाणी खूप सुंदर आणि चांगल्या आहेत. डॉक्टर साहेबांचे जे काही सर्व सहकारी आहे, कर्मचारी आहे, सर्व डॉक्टर्स मंडळी आहे, अगदी पेशंटची खूप काळजी घेतात. काळजीपूर्वक मेडिसिन देणं किंवा वेळ ॲडजस्ट करणं या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक केल्या जातात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, स्वच्छतासुद्धा इथे खूप चांगली आहे. आणि हॉस्पिटल बऱ्याच ठिकाणी हॉस्पिटलमध्ये कुठं मेडिसिनचा वास येतो, कुठं काही होतं, या प्रकारे कुठलाही प्रकार नाही आहे. अगदी या ठिकाणी आल्यानंतर असं वाटत नाही की आपण हॉस्पिटलमध्ये आहोत, कधी घरी असल्यासारखं वाटतं. मग इतकं सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी व्यवस्थापन आहे, स्वच्छता आहे आणि वेळच्या वेळी ट्रीटमेंट आहे. म्हणून मी हॉस्पिटलच्या सर्व स्टॉफ मंडळीला धन्यवाद देईन. डॉक्टर मैड हॉस्पिटल राहता यांचे मी पुन्हा धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अशा प्रकारची सेवा आपल्याकडून सतत घडत राहो जास्तीत जास्त आणि रुग्ण आपल्याकडून बरे होऊन जावो, हीच प्रभूचरणी प्रार्थना.